हा मुक्ती आंदोलनाचा भाग त्यांना नष्ट करण्यासाठी जाणीवपूर्वक भिक्षूंना काही टार्गेट करण्याचं काम केलं. आजही सुद्धा पोलीस शासनाच्या माध्यमातून त्या भिक्षू लोकांना रात्री अपरात्री आपल्या जागेवरून उठून घेऊन जातात आणि नको ते टॉर्चर करण्याचं काम केलं जाते. त्यांना त्या उपोषणामध्ये बसण्याची मनाई करण्यासाठी प्रवृत्त केल्या जाते. हे असणारी इथली मनुवाद्यांची मानसिकता आपल्याला जर हाणून पाडायची असेल तर आपण सगळ्या बौद्ध लोकांनी, भारतीय लोकांनी, विशेषतः बहुजन समाजाच्या लोकांनी सुद्धा हा एक आदर्श निर्माण करण्यासाठी आणि प्रत्येकाचं अस्तित्व प्रत्येकाच्या ताब्यात देण्यासाठी प्रयत्न करणं हे गरजेचं आहे.
जय भीम, जय शिवराय मित्रांनो, मी प्रमोद कांबळे आपल्या आजच्या या भागात तुमचं सगळ्यांचे स्वागत करतोय. मित्रांनो, मुंबईतील भायखळा येथील राणीची बाग ते आझाद मैदान येथून महामोर्चा निघणार आहे. तर त्या मोर्चा सहभागी होण्यासाठी आम्ही आलो आहोत. तर मोर्चा आता थोड्याशा वेळात इथून निघेल आणि पाठीमागे बघू शकता, पाठीमागे आपले समाज बांधव आता जमा होत आहेत. तर बघूया या मोर्चामध्ये कशा पद्धतीने हा मोर्चा निघणार आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला बघूया, मोर्चामध्ये सामील होऊया आणि महाबोधी महाविहारासाठी आपण एकत्र येऊया.
आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो,
महाराजांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा
जय असो, जय असो.
महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालेच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
महाबोधी मुक्त विहार, महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
महाबोधी मुक्त विहार झालाच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा
विजय असो,
भगवान गौतम बुद्धांचा.
जय असो.
आम्ही रोडवरती येणार नाही, आमचा शब्द आहे. साहेब, आम्हाला तुम्ही सहकार्य करा, आमची नेते येतात. आम्ही विनंती करतो, आम्ही रस्त्यावर येऊन देत नाही. आम्ही रस्त्यावर नाही. साहेब, साहेब ना दादरवरून निघाले. आता दहा मिनिटात साहेब येतील. आम्ही मगाशी सांगत होतो, तुमचे पोलीसवाले ऐकत नव्हते. आता आम्ही इथंच थांबतो. आम्ही विनंती आम्हीच करत असतो. आम्हीच विनंती करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्धजन पंचायत समितीचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, बाळासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालेच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
कोण बोलतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण बोलतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण बोलत कोण बोलता घेणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण बोलता घेणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोणाच्या ताब्यात असलेला बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. बामणांच्या ताब्यात असलेला बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बॅनर लेके, बॅनर लेके, बॅनर लेके, अरे झेंडा लेके, अरे बॅनर लेके, अरे झेंडा लेके, अरे चिन्ह लेके, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई ना, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मेरे भाई, हल्ला बोल, बोल मेरी भाई ना.
बहुजन पंचायत कार्यक्रम. हॅलो, मी सर्वांना विनंती करतो की आपण थोडं शांत राहा. साहेब पाच मिनिटं देत आहेत. आपण जर शांतता नाही राखली तर पोलीसवाले आपल्या सगळ्यांना गाड्यामध्ये बसवून आपल्याला आझादनगर नेतील. मी जरा शांत बसा. साहेब एक पाच मिनिटं देत आहेत. कोणी गोंधळ करू नका, कोणी गोंधळ करू नका. मी कार्याध्यक्ष या नात्याने तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपण थोडं शांत बसा.
मोर्चेकरींना सर्वांना विनंती आहे, त्यांनी स्वतःहून आझाद मैदान येथे जावं किंवा पोलिसांच्या गाडीमध्ये आम्ही त्यांना आझाद मैदान येथे सोडत आहोत.
हे बघा, असे भरून भरून आणले जातात गाडीमध्ये, पोलिसांच्या गाडीमध्ये.
सर सेनानी आनंदराज आंबेडकर या ठिकाणी थोड्या मोर्चेकरांनी मेट्रो या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ठिकाणी अकबर अमर साहेब तुम आगे बढ़ो, अमर साहेब तुम आगे बढ़ो.
बाबासाहेब आंबेडकर. सर्वांनी मेट्रो मेट्रो सिनेमा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सर्वांनी मेट्रो सिनेमा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
इकडे आता आम्ही भायखळ्यावरून आलो आणि आता मुंबईच्या सी एस टी येथे आहे. तर आता आम्ही चाल आझाद मैदानामध्ये सभा होणार आहे आणि आता आम्ही चाललो आहे मेट्रोच्या दिशेने. मेट्रोच्या इथून आनंदराज आंबेडकर येणार आहेत. तर आता ते बांधव तिकडे गेलेत, तर आता आपण जाऊया तिकडे. हे बघा, आता आम्ही मेट्रो टॉकीजच्या इथे आलो आहे. समोर मेट्रो टॉकीज दिसतं आपल्याला आणि इथेच आता आंदोलक आलेत. घोषणाबाजी चालली आहे इकडे.
पाठीमागे मोर्चा आहे आणि मोर्चामध्ये आम्ही आहोत आणि आम्ही आता आझाद मैदाना आझाद मैदानामध्ये जाऊ थोड्या वेळाने. तसा हा मोर्चा निघाला आहे, मोठ्या संख्येने निघाला आहे मोर्चा. आणि बघा कशा घोषणा दिल्या जात आहे हे बघा.
आपण प्रकर्षाने मनुष्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे केलं, राजांपासून ते प्रजेपर्यंत भगवान अरहंत सम्यक संबुद्धांनी जे त्रिशरण पंचशिलाची प्रक्रिया या ठिकाणी जाणीवपूर्वक लोकांच्या समोर मांडली आणि लोक हॅलो या दृष्टिकोनातून हे वातावरण चालू असताना राजदरबारामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धाची प्रतिमा निर्माण केली. आपण या सगळ्या गोष्टी करत असताना त्रिशरण पंचशिलाने का सुरुवात करत नाही, का त्रिशरण पंचशील ग्रहण करत नाही? जर आपण या ठिकाणी जाणीवपूर्वक बुद्धाला आपल्या कब्जामध्ये ठेवण्याचं जर काम करत असाल तर आम्हाला तुमचा हा डाव तेव्हाच कळला होता की तुम्ही फक्त आणि फक्त पैसे लुटण्यासाठी या ठिकाणी बुद्धाला कब्जामध्ये करून ठेवण्याचं काम करत आहात. आणि म्हणूनच आहे जाणीवपूर्वक बाहेर देशातला जो काही निधी या ठिकाणी बुद्धविहारासाठी येतो, जागतिक बुद्धविहाराच्या निर्मितीसाठी अधिक डेव्हलप व्हावा आणि लोकना लोकांना सुखशांतीचा मार्ग अधिक बुद्धाच्या या ज्ञान प्राप्तीच्या केंद्रातून लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी जे काही तिकडची आमदनी होते हे डल्ला मारण्याचं काम हे लोक जाणीवपूर्वक करत आहेत आणि याच्यावरच यांचं राजकारण सुरू होताना आपल्याला स्पष्ट दिसत आहे. म्हणून हा मुक्ती आंदोलनाचा भाग त्यांना नष्ट करण्यासाठी जाणीवपूर्वक भिक्षूंना काही टार्गेट करण्याचं काम केलं. आजही सुद्धा पोलीस शासनाच्या माध्यमातून त्या भिक्षू लोकांना रात्री अपरात्री आपल्या जागेवरून उठून घेऊन जातात आणि नको तो टॉर्चर करण्याचं काम केलं जाते. त्यांना त्या उपोषणामध्ये बसण्याची मनाई करण्यासाठी प्रवृत्त केल्या जाते. हे असणारी इथली मनुवाद्यांची मानसिकता आपल्याला जर हाणून पाडायची असेल तर आपण सगळ्या बौद्ध लोकांनी, भारतीय लोकांनी, विशेषतः बहुजन समाजाच्या लोकांनी सुद्धा हा एक आदर्श निर्माण करण्यासाठी आणि प्रत्येकाचं अस्तित्व प्रत्येकाच्या ताब्यात देण्यासाठी प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. जाणीवपूर्वक ही जी गोष्ट आपल्या समोर मांडण्याचं काम केलं जाते, शिवाजी महाराज महाराजांपर्यंत या ज्या काही गोष्टी निर्माण होतात आणि शिवाजी महाराज सुद्धा सम्राट अशोकाची एक कार्यपद्धती आपल्या समोर ठेवत असताना ती कार्यपद्धती स्वराज्यामध्ये पूर्णतः प्रस्थापित करण्याचं काम केलं जाते. आणि शिवाजी महाराजांनी अगदी जाणीवपूर्वक सम्राट अशोकाची कार्यपद्धती ते महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम केलं आणि इथल्या लोकांना ती कार्यपद्धती लोकांना लोकांसाठी एक अधिकार, समान अधिकार असावा याची जी पेरणी या ठिकाणी शिवाजी महाराजांनी केली, तिथे जाणीवपूर्वक शिवाजी महाराजांनाही सुद्धा बदनाम करण्यात आलं.
आणि त्यांना या ठिकाणी विष देऊन मारण्याचं काम केलेलं आहे. कारण या शिवाजी महाराजांच्या राज्य कार्यामध्ये सुद्धा पंचशिलाचा अंतर्भूत पाया या ठिकाणी तुकोबारायांनी मांडला आणि तुकोबारायाची शिकवण सुद्धा ती अत्यंत महत्वाची येते. आणि वारंवार ही जी जाणीवपूर्वक आपल्याला प्रतिमा निर्माण करताना दिसतात की आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचे काम केलं पाहिजे. हे ज्यावेळेस ज्या ज्या वेळेस समतेचं वातावरण निर्माण करण्यासाठी जे जे बोधिसत्व किंवा जे जे महापुरुष जन्माला येतात त्या महापुरुषांना इथं हाणून पाडण्याचं आणि बदनामी करण्याचं षडयंत्र इथल्या मनुवादी लोकांनी सुरू केलेलं आहे. कालांतराने सुद्धा बुद्धाला बदनाम करण्याचं काम केलं, पण अनेक देशातल्या जागरूक बौद्ध लोकांनी याकडे पाठ वळून बघितलेलं नाही, जाणीवपूर्वक डोळे उघडून बघितलं आणि तो संघर्ष या ठिकाणी कालांतराने चालू ठेवला गेलेला आहे. हा संघर्ष आजपर्यंत येऊन ठेपला आणि आजपर्यंत हा संघर्ष येऊन ठेपत असताना ही अत्यंत आमच्या अस्मितेची लढाई आजच्या दोन हजार पंचवीस मध्ये येऊन ठेपली. आनंदराज साहेबांनी जाणीवपूर्वक याला दुय्यम स्थान ह्या गोष्टी देण्याचं काम केलं असं की इथे शिवाजी महाराजांचा जो कार्यभाग आहे तो प्रस्थापित होण्यासाठी जाणीवपूर्वक मौर्य साम्राज्य या ठिकाणी निर्माण होणं म्हणजे सम्राट अशोकाची भूमिका आणि सम्राट अशोकाने केवळ फक्त लोककल्याणासाठी जो दशकलमी कार्यक्रम या ठिकाणी बुद्धाच्या तत्वातून मांडला आणि तो दशकलमी कार्यक्रम शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्या स्वराज्यामध्ये निर्मिती करण्यासाठी प्रयत्नशील झाले. तो संभाजी महाराजांच्या सुद्धा या कालखंडातला भाग आहे. एकंदरीत हे चळवळ उभी करण्यासाठी एका क्षत्रियाने, एका राजाने आणि एका बुद्धिस्ट राजाने दुसऱ्या बुद्धिस्ट राज्याचा आदर्श घेतला आणि इथं पुन्हा मानवतावाद निर्माण करण्याचं काम केलं. पण हे सगळं हे करत असताना जाणीवपूर्वक आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की तुकोबाराया पंढरपूरच्या मंदिरात कधी जाताना दिसले नसतील, पण पंढरपूरच्या मंदिराची वारंवारता त्यांनी या ठिकाणी बुद्धरूप इथं प्रकट करण्याचं काम केलं. कारण पंढरपूरचं मंदिर आणि बुद्धगयाचं हे मंदिर हे दोन्ही प्रतिमा एकच आहे. कारण महारक्षिताने महारक्षित ज्यावेळेस या ठिकाणी आले त्या महारक्षिताने या पंढरपूरची निर्मिती केली आणि पंढरपूरची निर्मिती केली असताना तिथं दुसऱ्या बुद्धाची प्रतिस्थापना केली. कारण इथला कन्नड भाग जो आहे तो कन्नड हा जो केरळचा भाग पर्यंत जातो हा महाराष्ट्रातला मुख्य प्रमाणातला भाग येतो. इथे सुद्धा तेच बुद्ध विचार या ठिकाणी मांडण्याचं काम केलं. इथेही सुद्धा मोठ्या प्रमाणात आमदनी येते. हा लढा केवळ फक्त बुद्धविहार मुक्ती आंदोलनाचा नसून याच्यानंतरचे आनंदराज साहेबांच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांनी विशेषतः भटा ब्राह्मणाने जे काय आमचे विहार हडप करण्याचा प्रयत्न केला त्या त्या ठिकाणी हा आंदोलनाचा भाग याच्यानंतर मोठ्या प्रमाणात आम्ही झेपून धरू. त्यासाठी भिक्षू संघ हा त्यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात उभा राहील. ही आंदोलनाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपलंही सुद्धा सहकार्य तेवढंच महत्वाचं आहे. मी आपल्या सगळ्या तमाम जनतेला, भारतवासीय लोकांना आज सम्राट अशोक जयंतीच्या माध्यमातून लाख लाख शुभेच्छा देतो, जयंतीच्या शुभेच्छा देतो. आपण शांततापूर्ण हा व्यवहार या ठिकाणी करावा आणि पुन्हा इथं इथे बुद्धाची वाणी गुंजावी, पुन्हा इथं बुद्धाचे विचार या ठिकाणी प्रस्थापित व्हावे यासाठी चळवळ मोठ्या प्रमाणे उभी करावी, एवढं सगळ्यांकडून अपेक्षित करतो. या ठिकाणी बोलायला जी संधी दिली त्यांच्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. मी आनंदराज साहेबांना विनंती करतो की त्यांनी बाबासाहेब आणि भगवान बुद्ध यांना हार अर्पण करावे. धन्यवाद.
जय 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 भीम, जय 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 भीम. भीम.